Geetas special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी कुळथाच्या पिठाची शेंगोळी. अतिशय टेस्टी आणि कूळीथ हे धान्य खूप पौष्टिक आहे, ते आपल्याला खूप फायदेशीर आहे, त्याच्यामध्ये खूप फायबर आहे आणि खूप त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळे हे खाल्लं गेलं पाहिजे. तर कूळीथ आपण उसळ करून खातो किंवा कुळथाच्या पिठाचं पिठलं करून खातो, अनेक पदार्थ कुळथाच्या पिठाचे किंवा कुळथाचे आपण करून खाऊ शकतो. तर आज मी तुम्हाला एक छान मस्त जशी आपण बेसन पिठाची शेंगोळी करतो तशीच कुळथाच्या पिठाची शेंगोळी करून दाखवणार आहे. इथं मी 2 वाट्या कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण साहित्य घालून घेणार आहोत बाकीचं आणि मग ते आपण भिजवून त्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते, अर्धा चमचा हिंग घालते. हिंग मी अशासाठी घालते की हिंगामुळे पोटाला अजिबात कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही वस्तूचा त्रास होत नाही, पचायला हलकी होते. तिखट घालून घेणार आहे, तिखट आपापल्या आवडीनुसार घाला. मी इथं 1 चमचा तिखट घातलेला आहे. धना पावडर 1 चमचा घातलेली आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे कोकम आगळ. कोकम आगळ जो आहे तो मी साधारण 2 चमचे मी इथं घालणार आहे. कुळथाचं पीठ जरा उग्र असतं, त्याच्यामुळे त्याला आपण त्याचा उग्रपणा कमी करण्यासाठी कोकम आगळ आणि थोडासा इथं गूळ वापरणार आहे, त्याच्यामुळे चवही खूप छान येते. गूळ 2 चमचे. आलं लसूण पेस्ट हे पाणी आहे ते मी घालणार आहे, ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर त्याचं थोडंसं पाणी करा आणि घाला, किंवा नसेल तरी पण काही हरकत नाही. मीठ घालून घेऊया, चवीनुसार घालायचं आहे. थोडं मी अख्खं जिरं घालणार आहे, 1 चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. आता आपण हे घट्ट भिजवून घेणार आहोत. तुम्ही बेसन पिठाची शेंगोळी केली असेल तर तुम्हाला माहिती असेल की साधारण कशा पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, तर त्या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. कूळीथ हे प्रकृतीने उष्ण असतात, त्याच्यामुळे जेव्हा थंडावा असेल, थंडी असेल तर थंडीमध्ये हे जास्त खाल्ले जातात, पण ते खूप पौष्टिक असल्याकारणाने अधूनमधून त्याचा वापर आपल्या आहारात असायलाच हवा. मी तुम्हाला याआधीही कुळथाच्या पिठाची अळूवडीप्रमाणे वडी करून दाखवलेली आहे, तो व्हिडिओ मी याआधीच अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही चॅनेलवर जाऊन तो नक्की पहा.
थोडं थोडं पाणी वापरून आपण हे भिजवून घेणार आहोत. साधारण त्याचे असे गोळे बनवता येतील अशा पद्धतीने आपण ते भिजवून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित भिजून झालेलं आहे. याचे आता आपण लांबट आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे तुम्ही वाफवून घेऊ शकता पाण्यावर किंवा पाणी उकळून त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल टाकायचं आणि ते उकळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे गोळे सोडायचे आणि एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचे. हे मी आता पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे गोळे सोडणार आहे. अशा पद्धतीने मळून झालेलं आहे. साधारण एवढ्या एवढ्या आकाराचे मी जे आपल्याला सहज कट करता येतील, अगदी जर मोठा होत असेल तर आपण छोटे छोटेही गोळे याच्यामध्ये घालू शकतो. मी छोटे करते, शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही. हे साधारण या पद्धतीने मी गोळे करून घेते. पाणी उकळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण ते जे कुळथाच्या पिठाचे गोळे तयार करून ठेवलेले आहेत ते सोडून घेणार आहोत. झाकण ठेवून हे आपण साधारण 5 ते 7 मिनिटं याच्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता खूप छान कुळथाचे जे आपण पिठाचे गोळे शिजवून घेतलेले आहेत पाण्यात ते तयार झालेले आहेत आणि हे थंडही झालेले आहेत. आता मी हे कट करून घेते छान, जसे आपल्याला हवे तसे जाड किंवा बारीक, शक्यतो बारीकच ठेवायचे, त्याच्यामुळे मसाला बाकीचा जो असतो तो खूप छान लागतो. तर आता मी हे कट करून घेते आणि नंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. अशा पद्धतीने ती कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा बारीक हवी असेल तर बारीक कट करू शकता किंवा थोडी जाडही करू शकता.
मी इथं 2 टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. ज्याच्यासाठी मी इथं लसूण 7 ते 8 पाकळ्या लसूण इथं ठेचून घेतलेला आहे. यानंतर कढीपत्ता आपापल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. जिरं घालणार आहे 1 चमचा, मोहरी घालणार आहे 1 चमचा, हिंग घालणार आहे अर्धा चमचा, कारण आपण अर्धा चमचा पिठात वापरलेला आहे. लसूण साधारण लालसर होईपर्यंत आपण ही फोडणी जी आहे ती परतून घेऊया. ही वडी जी आता आपण कट करून घेतलेली आहे ती तुम्ही आवडत असेल तर तेलामध्ये अशी सुद्धा फ्राय करून खाऊ शकता. लसूण आता छान लाल झालेला आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, साधारण अर्धा टोमॅटो आहे. यानंतर मी इथं कांदा घालणार आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदे मी साधारण 2 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी घाला, जास्त आवडत असेल तर अजून याच्यामध्ये थोडा तुम्ही वाढवू शकता. आपापल्या आवडीनुसार कांदा वापरायचा आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. जोपर्यंत कांदा मऊ होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालणार नाही. याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे त्यामुळे कांदा लवकर मऊ होण्यास मदत होते. अर्धा चमचा मी इथं मीठ घालते. आवश्यकता वाटली तर आपण अंदाजाप्रमाणे मीठ वाढवू शकतो. आता हा कांदा आपण छान मऊ करून घेऊया. कांदा आता मऊ होत आलेला आहे, बघू शकता बऱ्यापैकी कांदा मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालणार आहोत. हळद घालूया अर्धा चमचा. थोडंसं आपण इथं पाणी वापरणार आहोत.
पाणी याच्यासाठी आपण वापरलेलं आहे की थोडं मऊ राहण्यासाठी. याच्यामध्ये आता तिखट घालून घेऊया. अंदाजानुसार तिखट घालायचं आहे. मी इथं 1 चमचा तिखट वापरलेला आहे. धने पावडर 1 चमचा, जिरे पावडरही तुम्ही वापरू शकता अर्धा चमचा. एक 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेऊया. थोडंसं पाणी अजून घालणार आहे. मी साधारण 1 टेबलस्पून पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपण हे छान परतून घेऊया मिश्रण, म्हणजे मसाले पण छान शिजतील. झाकण ठेवून शिजवून घेऊया. मसाले आता छान शिजलेले आहेत. वा, आता याच्यामध्ये आपण कुळथाच्या पिठाची शेंगोळी घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया की आपली कुळथाच्या पिठाची मस्त टेस्टी पौष्टिक अशी शेंगोळी तयार. वाफ आलेली आहे आणि आपली शेंगोळी तयार झालेली आहे. कुळथाच्या पिठाची ही पौष्टिक शेंगोळी तुम्ही भाताबरोबर, वरण भात किंवा भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय मस्त टेस्टी अशी आहे. नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.